बेसनची पोळी.
डब्याला.
आणि त्यासोबत
चपाती.
Good morning.
Good morning.
Welcome to the new vlog friends. Good morning. तर नाश्ता बनवणं चालू, तिथे टिफिन बनवणं चालू आहे पूजाचा. पोळी किती? एकच बनवली?
भाजी आहे छोलेची.
हम्म?
छोलेची भाजी आहे.
हो आहे, छोलेची भाजी आहे रात्री. मी पण एक बनवतो म्हणतो. हे बघितलं मॅजिक? डुबवतोय मी, तिथून काढून खाते पूजा. तो लॉक हळूच उघडावा लागतो, नाहीतर मग जर बेबी भाव्या उठल्या तर मग पाठीला.
आतमध्ये आतमध्ये प्लास्टिक.
ते खालचं प्लास्टिक ब्लूवाला नाही द्यायचं.
आज येईल, आज उद्यामध्ये ते येईल. चल बाय.
हा चल बाय.
वायफाय बिल.
तू ऑर्डर केलं? ए हा हा, वायफाय पूजा. भावलीला घेऊन झोपले. क्युटी क्युटी. टाईम झाले आंघोळ करायची मॅमची, आणि तिच्यासाठी आम्ही हे ज्युनियरवाला कॉलगेट वापरतो. डॉक्टरांशी मी कन्सल्ट केलं, थोडंसं क्वांटिटी घेतो आणि तिला बस आता फक्त आता ब्रश नाही चालू केला, जस्ट बोटाने असं ब्रश विश करून घेतो, कारण की ओरल केअर पण केली पाहिजे ना तोंडाची, नाही तर वास येतो जे काय खाते त्या गोष्टींचा, है ना. हा तो मम्माचा ब्रश आहे, तो मम्माचा ब्रश आहे. आता केस कापल्यामुळे फायदा हा झालाय की हिच्या केसांना आता पुसत नाही बसावं लागत आंघोळ घातल्यावरती, नाहीतर ही लय रडायची आहे ना केसांना हात लावल्यावरती, है ना? आवडत नव्हतं ना तुला. आता काय करणार? बिझी झालं, बस थोडंसं घ्या कपडा डोक्यावर टाका. अरे वा, अरे मेरी बच्चा, अरे वा, असं करून मग लगेच वरच्यावरती असं थोडंसं दाबलं की डोकं सुकलं. रिसेंटलीच मला पण समजून आलं आहे की हे पावडर्स वगैरे बेबीच्या फेसला लावले की मग फेस आणि स्किन वगैरे ड्राय पडते, त्यामुळे मी आता अवॉइडच करतोय. पूजाला पहिल्यापासून माहिती होतं, पूजा नव्हती लावत, पण मी हे कंटिन्यू म्हणजे पूजा नसायची घरी तर मी हे लावत होतो. त्यामुळे भाव्याचं इथे थोडं थोडं असं रेड रेड झालेलं, ते सगळं ड्राय पडत होते स्किन, पण मी ते बंद केलं आहे तेव्हापासून आता शी is normal, है ना बेटा. फक्त बस नॉर्मल कोकोनट ऑइल आणि एक मॉइश्चरायझर पण होतं जॉन्सनचं हे वालं, बट आता हे पण डिस्कंटिन्यू केलं आहे. रात्री झोपताना किंवा थोडंफार ते पण हातापायाला, चेहऱ्यावरती रिस्कच नाही घ्यायची आम्हाला काय लावायचं तिच्या.
बेटा थांब ना, ते कशाला पण खेळायला तयार होते. आज जरा लवकरच आवरून घेतलं सगळं. काय 12:30 होतात, 12:15 होतात आहे. आणि दोघांची पण आंघोळ, झाडू बिडू, भांडे बिंडे सगळे करून टाकलेत, कारण की या सगळ्या गोष्टी करता करता थोडा उशीर होतो, मग कंटाळा येतो, हे ते सगळं. मग कंटाळाला करायचं बाय बाय आता लाईफमधून, आणि थोडं ॲक्टिव्हनेस आणायचं, चांगली लाईफ पाहिजे, बसून नाही राहायचं, म्हणजे आळस नकोच तो अंगामध्ये. तर इतर वेळी कसं मी नॉर्मली यूट्यूबवरती आपले ब्लॉग टाकले ते चेक करतो, त्याच्यावरती रिस्पॉन्ड काय वगैरे. तर म्हटलं भाव्या था, तर म्हटलं की आज पहिला तयारी करून घेतो, मग या सगळ्या गोष्टी चालू करतो. तर आता जस्ट काल आज सकाळी अपलोड केलेला ब्लॉग मी चेक करतो काय म्हणजे त्याच्यावरती कमेंट्स ऑफ दाखवतात ते ब्लॉगवरती कालच्या, आणि असं कारण की मी चेक केलं तर रूल्स अँड रेग्युलेशन्स यूट्यूबच्या गाईडलाईन्सच्या हिशोबाने आत्तापासून जर बाळ असेल ब्लॉगमध्ये तर कमेंट्स ऑफ होतील, पण ऑटोमॅटिकली ते पण ते डिटेक्ट करणार यूट्यूब, त्याचा हा तेवढा स्ट्रॉंग आहे चेक, म्हणजे जो त्याचा व्हेरिफिकेशन सिस्टम आहे तो. पण एवढंच की मी झालं मग ते मुंबईकर निखिलचे पण ब्लॉग बघितले, परत फ्लाईंग बीचचे पण बघितले, त्या दोघांच्या ह्याच्यामध्ये तर नेहमीच बाळ असतं, मग त्यांचे कमेंट्स ऑफ नाही होते. तर एकदा स्टुडिओ म्हणजे एकदा एकदा गुगल सेटिंग्समध्ये जाऊन एकदा बघावं लागेल काय आहे का दुसरं ऑप्शन, नाही तर यूट्यूबला मेल करावं लागेल याच्यासाठी, कारण की आता आपला कंटेंटमध्येच फॅमिली दाखवतोय मी, तर माझं बाळ तर असणारच त्याच्यामध्ये, राईट. तर बघू आता काय त्याच्यावरती सोल्युशन निघते. जर कोणाला कमेंट ऑफ दिसतात आहे फ्रेंड्स तर रिअली सॉरी, मी ट्राय करेल लवकरात लवकर ते रिझॉल्व्ह करण्यासाठी. आणि आता जेवून घेतोय आपण. तर कालची भाजी आहे, भात घेतला, चपात्या घेतल्या 4-5, थोडंसं भाव्याला पण भरवेल. आणि कसं आहे फ्रेंड्स, म्हणजे आता बघा मला तर पहिल्यापासून ना कसं गावात जी लाईफस्टाईल चालते ना ती मला लय आवडते. म्हणजे कसं सकाळी उठल्या उठल्या पोट भरून खायचं, मग दुपारी थोडं नॉर्मल जेवायचं आणि संध्याकाळी 6-7ला परत जेवायचं आणि त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी जेवायचं. हे मला फॉलो करायचं आहे, कारण की त्यांनी हेल्थ पण चांगली राहते आणि शरीरासाठी ते प्रॉपर आहे, तो जो टाइम टेबल आहे तो. पण माझी वाईफ मला नाही फॉलो करू देत, तिचे जबरदस्ती नाही तू रात्री जेव, तुला ॲसिडिटी होईल, तुला भूक लागेल, म्हणून मी जे सोडून दिलेलं पार्टी 8च्या नंतर जेवणं ते तिने परत चालू केलं 10 वाजता 11 वाजता. मी पण कंटाळा म्हणून जाऊ देतो, बट आतापासून जर ठरवलं तर मी 3 टाईमच जेवणार आहे, जसं मी आता तुमच्यासोबत डिस्कस केले ते. 8च्या नंतर नाही पिलं तर फक्त दूध पिल किंवा लस्सी पिल, बाकी ज्यूस पिल एखाद्या फ्रूटचा, खाणार पिणार अजिबात नाही, दुसरं काय इतर काही खाणार पिणार अजिबात नाही. हेल्दी राहिलो तर आपल्याला लाईफ एन्जॉय करायला तेवढी हेल्प होईल ना स्वतःच्या शरीराची. आपणच जर शरीराकडे आता लक्ष नाही दिलं तर उद्या जाऊन शरीर आपल्याला त्रास देईल, मग तेव्हा आपण काहीच नाही करू शकणार. हां चला आपण भरून घेऊया तुम्हाला. ओके भंगारवाला इधर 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 पहिला त्याला आवाज पण दिला, बघू येतोय का. फायनली भेटला, फायनली. असं नाही वरती पण बघितलं आणि येतो पण बोलला, आता काय माहिती खरंच येतो की. हां अच्छा आलाय, कारण की भंगारवाला. लोखंड कोणतं ते ब्रॅकेट ना? हां ठीक आहे ठीक आहे, चल चल चल. ते कोपऱ्यात ठेवलेली पिशवी ना प्लास्टिकची? हां ठीक आहे चल.
आता हिला माहिती काय आहे ते, आता बरोबर भडकत बसायचे. अरे फक्त एवढंच आहे. एक सेकंड ना भैया. हा खालीवाला येल्लोवाला ना, तेलाचा डबा जमिनीवाला. हा खालीच आहे. अजून काय? आणि काय खाली फक्त ते चिक्कीचा बॉक्स आहे तुझा तो ऑफिसवरून आलेला, आणि ते विम बारवाला ते लिक्विडचं आहे की, आणि तेलाचा डब्बा आहे आणि स्टूल ना, बस बस एवढंच. अरे काय मला वाटलं एवढं मोठं आहे म्हणून मी रोज वाट बघतोय. ठीक आहे चल, अजून काय द्यायचं नाही ते खालचं प्लास्टिक वगैरे? प्लास्टिक अजून हे डब्बे वगैरे सगळं. आता हे भाव्याचे शॅम्पू, सोप आणि कम्फर्ट वगैरे. मला नाही वाटत ह्याची पण काय गरज आहे. शॅम्पूच्या बाटल्या वगैरे संपल्यात ते सगळं. हां ठीक आहे पक्का. बाकी अजून काय नाही ना? कारण की येत नाही ते, असतात पण वरतीच येत नाही आवाज दिला तरी. हां ठीक आहे ठीक आहे चल.
झोला दे दूँ?
दे दो, दे दो. वापस रखने के लिए. हाँ आपको क्या मैं कल परसों भी आवाज दिया, आप ऊपर देखते ही नहीं है.
हाँ, ध्यान नहीं रहेगा होगा.
नहीं दिया आपने इधर उधर देखा शायद से, फिर ये हरा जाली इसकी वजह से दिखा नहीं होगा फिर.
अच्छा, हाँ, इसके वजह न देना, हम वैसा तो मारता वैसा.
नहीं फिर मैंने इधर से देखा आपको, फिर उधर पे भी लिफ्ट के यहाँ पे भी आके देखा, पर आप चले गए थे शायद से उधर से.
अभी मिलता नहीं उतना तो घूम के फिर चला जाता हूँ.
अच्छा अच्छा
हाँ, उतना भंगार अभी नहीं मिलता.
अच्छा,
ये लो, 20 रुपये हो गया, 15 रुपये प्लास्टिक का दे दिया, 5 रुपये.
नहीं चले चलेगा चलेगा, thank you.
हाँ भाई, Steel steel लेता हूँ पुराना नल वल.
अच्छा है क्या वो
हाँ, नल वल पुराना स्टील स्टील देखो अंदर.
बर्तन थोड़ा सा है बताता हूँ आपको. अभी मेरी बाहर गया ना तो नहीं नहीं वो मेरे को नहीं मालूम ना किधर रखा है.
आप हो तो दे दो ना. अच्छा अच्छा, तब ठीक है, तब बाद में.
हाँ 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 अच्छा. फायनली टास्क कंप्लीट झाला आणि yes we have earn 20 rupees for the day. Finally जे नव्हतं पाहिजे आपल्याला, जे अनवॉन्टेड प्लास्टिक होतं घरातलं, ते त्या देऊन टाकायचा टास्क पूर्ण झाला आणि भाऊ आले आणि ते त्यांच्यासोबत घेऊन चालले. Thank you so much. 7:30 झाले जस्ट आणि बेल वाजली आहे. माझ्याकडे डबल टिबल चाव्या आहेत, बट
चावी भावाने घेतली होती ती तिथेच राहिली.
हो भाव्याला चावीची गरज पडते ना.
ए नंगा बाबा, तू अशी का छोटूशा घातलाय?
आजचा दिवस
छान होता.
हो, माझी राणी.
ते खाल्लं काय?
बेसनचा पोळा आणि चपाती,
दुसरं काय ना?
चीज टोस्ट ब्रेड.
मी आता जस्ट म्हटलं तू येते तोपर्यंत भांडे लावून टाकतो.
ए पण व्यवस्थित लावा, टोपावर टोप नको लावून, नाकावर टोप पडलेलं लक्षात आहे ना हर्ष?
ऑफिसमध्ये नाश्ता करते की नाही रे संध्याकाळचा?
संध्याकाळचं नाही करत, कधीतरी टाइम भेटला तर करते.
किती ब्रेक आहेत तुम्हाला? किती ब्रेक असतात तुमचे?
3 ब्रेक.
किती किती मिनिटाचे?
आमच्या मर्जीवर,
म्हणजे एक मोठा दोन छोटे असतात ना, असं काहीतरी. आम्हाला तर तसंच होतं.
आमच्या मर्जीवर. आमचं काम झालं का आम्ही जातो ब्रेकवर, पण आमचं कामच होत नाही. आम्हाला काम लय यश, आम्हाला काम लय यश. तर येते वेळी आहे ना आमच्या ऑफिसच्या गेटच्या बाहेर ना, ते माहिती ना, ते कसलं तरी स्प्राऊट बिऊट घेऊन बसतात. तर ना हा, तर ना तो त्याच्याकडे कोणीतरी गिराईक होता, तर त्याने ना बाईकवर होता, त्याने आवाज दिला, मी तुम्हाला मी फॉलो करतो.
ते तो टेबल आहे ते. हां,
म्हटलं हा thank you. तो म्हणत होता तुमचे रील्स खूप छान असतात. मी बोलले thank you. Phone आलाय ते दाखवते तू. मी बोलले thank you. मी घरी आले आणि आता चहा ठेवलाय बनवायला किचनमध्ये, त्यासोबत कॉर्न चाट, जे की कॉर्न चाट मी काल बनवणार होती, पण सगळं करता करता लेट झालं, म्हणून मी आता कॉर्न चाट चहा बरोबर आम्ही खाणार आहे, जस्ट स्नॅक म्हणून.
त्याची रेसिपी आपण शेअर करणार आहे शॉर्ट्समध्ये आणि रील्सवरती.
ती रेसिपी वगैरे काही नाही, जस्ट
म्हणजे त्या पद्धतीने बनवलंय ना, त्याच्यामध्येच थोडंसं
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी बनवतो.
ते थोडं फनी वे मध्ये रील्सवरती क्रिएट करून आपण अपलोड करणार आहे.
जसं
भाव्या खालती बसून गाणं बोलते. तर ॲक्च्युली काल पूजाला पण नाही सांगितलं मी, बट मी रात्री म्हणजे रात्रीचं थोडा वेळ काढून सकाळसाठी जो व्हिडिओ अपलोड करायचा आहे तो रात्री एडिट करत असतो. तो 2-2.5 तासात होऊन जातो, 3 तासात. तर अपलोड करताना काल म्हणजे व्हिडिओ एडिट करून झाल्यावरती मी जस्ट गो थ्रू गेलो, माझ्या end of the day emails check करतो माझे. तर ईमेल्स चेक केला तेव्हा मला एक ईमेल हिट झालेला अकाउंटवरती. तर तो ईमेल मला वाटलं की म्हणजे
ते खेळतात.
ईमेल चेक केला तर ईमेल आहे आपला, मी साईडला असा स्क्रीनशॉट पण ऍड करतो, निलेश ककुलटे यांच्याकडून. तर ते आहेत पुण्याचे. तर ईमेल वाचून झोप होती डोळ्यावरती, मी ईमेल चेक केला ना जसा, तर झोप थोडी ना माझी चेंज झाली एकदम ना, मोटिवेटेड आणि ना कसं एकदम हार्ट वेल्मिंग मुवमेंट होता तो. कारण की ना इतकं रिअली अप्रिसिएशनचा ईमेल त्यांनी पाठवलाय, इतकं मन भरून आलं. बोललो यार सिरियसली असं पण कुणाला फील होत असेल आपला ब्लॉग बघून, किंवा ते इतकं मन मोकळेपणाने त्यांनी ते इनिशिएटिव्ह घेतलं ईमेल ड्राफ्ट करण्यासाठी. त्यासाठी mister Nilesh bro really thanks, जो तुम्ही टाइम काढून इतका जो तुम्ही ईमेल टाईप केलात त्यासाठी रिअली thanks.
खरंच खूप छान आहे.
आता याच्यामध्ये पॅरेग्राफ पण आहे, म्हणजे ईमेल ॲक्च्युअलमध्ये मोठा तुम्हाला दिसत असेल.
दिसत असेल ना तर स्क्रीनवरती रीड करा, तुम्हाला पण खरंच खूप छान वाटेल.
हां,
आणि एखाद्याला म्हणजे जर हर्ष ही गोष्ट करतोय ना, खूप छान आहे, म्हणजे त्या गोष्टीने तो अजून मोटिवेट होईल ही गोष्ट वाचून ॲक्च्युली. आणि सिरियसली मी पण खरंच मोटिवेट होईल, कारण का मला कधीच एवढी मी कॅमेरा फ्रेंडली नाही आहे.
ॲक्च्युअलमध्ये हिला नको घेऊ.
तिला व्हिडिओमध्ये घेतल्यावरती कमेंट सेक्शन ऑफ व्हायला लागलं. यूट्यूबचा नवीन रूल आलाय.
काय बात करतोय?
हा, बघावं लागेल आपलं काय चुकतंय का कुठे. पॅरेग्राफमध्ये जे जे तुम्ही मेसेज जो जो तुम्ही ड्राफ्ट केलाय ना, I really appreciate it and really thanks sir, तुम्ही इतका टाइम घेऊन तुम्ही.
खरंच thanks. कुकर बंद कर पहिला, ते कुकर बंद कर.
ॲक्च्युली एकदा ब्लास्ट झालाय तर त्याची आपल्या मनात भीती आहे दोघांच्या पण अजून पण, म्हणून तो कुकरच्या सिट्या कंप्लीट झाल्या.
आणि आम्ही तोच कुकर वापरतोय, पण
तो रिपेअर करायला गेलो पण तो दुकानवाला बोलला सगळं ठीक आहे. तो कसा काय उडाला त्याचा लीड काय माहिती.
आणि माझ्याकडूनच काहीतरी चुकी झाली असेल, कारण का मी तेव्हा खूप गडबडीत करत होते.
व्यवस्थित लावला नसेल.
मी ऑफिसमधून तेवढा एक ब्रेक काढून येते आणि त्या ब्रेकमध्ये येऊन मी सगळं करत होते, माहिती आहे ना, तेव्हा तो ब्लास्ट झाला होता.
ॲक्च्युली चांगली गोष्ट आहे जर तुला असं चालू केलंयस मानायला की माझी गलती असेल करून.
ए
<laughs> चांगली सवय आहे, असं असलं पाहिजे. चल तर जस्ट आपण ईमेल रीड आउट करू त्यांच्याकडून. Heartfelt appreciation and support from a loyal subscriber from Nilesh Kakulate. Dear Harshal, I trust this message finds you well. I'm writing to you as a devoted subscriber from Pune, and I wanted to take a moment to express my sincere appreciation for the incredible content you share through your vlogs. Your vlogs provide a glimpse into the wonderful life you lead with your family, and it is evident that you are not just a content creator but also an amazing husband and family man. The love and warmth that radiate from your vlogs are truly inspiring, and it's refreshing to see a positive and genuine. Watching your vlogs have become a shared activity for our family, and it's bring us joy to witness the beautiful moments you capture with your loved ones. Your vlogs have not only entertained us but have also served as a source of inspiration for fostering stronger family bonds. Really thanks. This really meant a lot, sir. Eager to be a part of the adventures you share with your wonderful family. Keep up the fantastic work and may your vlogs continue to bring joy and inspiration to many. Wishing you and your family all the happiness and success. Warm regards, Nilesh Kakulate, your loyal subscriber from Pune. Really very heartwarming, sir. बोललो तर आहे पूजाने मी की एकदम मोटिवेटेड आणि चांगलं चांगलं फील होत आहे, बट this is something जे तुम्ही स्पेशली मेन्शन केलं स्टोरी टेलिंगचा तो पार्ट मला असं ऐकायचं आहे की हा तुझी स्टोरी टेलिंग स्किल छान आहे. मी त्याच्यावरती इम्प्रूव्ह करतोय, दर दिवशी त्याच्यावरती रिसर्च करतोय, अजून कसं इम्प्रूव्ह करू, काय करू. अजून मी ॲक्च्युअलमध्ये स्टार्ट पण नाही केलं आहे प्रॉपर पद्धतीने फुल फ्लेज जशी मला स्टोरी टेलिंग चालू करायची वगैरे वगैरे. पण अगोदर म्हणजे जितकं करतोय तितकंच जर तुम्हाला आवडत असेल तर I am really thankful to you to share what you felt about our video. And this is not just my video, this is even your vlog, this is entire family. Whatever subscribers we do have in our account are all together a family. So really thanks for sharing it, and you have really left me motivated, and I'm sure that I'm going to work hard on it, even on my storytelling skills, even on the content, even on the shorts. It is just the beginning, so it is just the beginning. I promise within upcoming few months, I know where I'm seeing myself, and I hope I will achieve it once I have the support of all of you. So खरंच thank you so much, sir. आणि तुमच्या फॅमिलीला देखील जर तुम्ही बघत आहात तर खरंच धन्यवाद, तुम्ही इतका वेळ घेऊन तो एवढा मेल तुम्ही टाईप केलात. रात्रीपासून मी शॉक आहे यार, काय हर्षल तू, this is the real achievement for me sir. कोणती गोष्ट येणं किंवा काही कोणती गोष्ट येण्यापेक्षा ना, जेव्हा कोणाच्या मनापासून काहीतरी आपल्याला येतं ना, एक तारीफ जरी, आता हे तर पूर्ण त्यांनी स्ट्रक्चरच इतका बनवून पाठवलं सरांनी की thank you so much. सगळे सबस्क्रायबर फॅमिली आता 15K पर्यंत पोहोचले. Heartily thanks to you a lot. तुमच्याकडून जर सपोर्ट भेटतोय, तुम्हाला जे व्हिडिओज आवडतात ते, काही जरी टेक्निकल इश्यूज असतील किंवा जरी काही तुम्हाला वाटत असेल की हे नसलं पाहिजे, की हे नसलं पाहिजे व्लॉग्समध्ये, मन खोलून शेअर करा कमेंट्समध्ये, आपण नक्की त्याच्यावरती काम करू. की दर फ्रायडेला दुपारी 3 वाजता मी लाईव्ह येणार आहे यूट्यूबवरती. लाईव्हवरती येऊन काहीतरी चॅलेंज कंप्लीट करणार आहे. आता वैभव थोरात करून आहे आपला, खूप अगोदरपासून आपला भाऊ, तो पहिल्यापासून मोटिवेट करत आलाय, कमेंट करतो, लाईक करतो, सगळ्या नेहमी पुश करत राहिलाय मला खूपच मेहनत करण्यासाठी. तर त्यांनी रिसेंट 1-2 हफ्त्या अगोदर एका व्हिडिओवरती वैभवनी कमेंट टाकली होती की कितीतरी मिरच्या खाल्लेल्या. ह्याच्या अगोदर पूजानी मला एक चॅलेंज दिलेला. तर उद्या फ्रायडे 9 फेब्रुवारी 2024 दुपारी 3 वाजता मी येतोय लाईव्ह यूट्यूब चॅनलवरती आपल्या या, आणि ती स्ट्रीमिंग 10 ते 15 मिनटं चालेल. मी वडापाव वगैरे घेऊन येईल, जे काय ते ते सगळा तो सगळा ब्लॉग असणार आहे घेऊन येण्याचा, तो उद्या संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये येईल 8 वाजताच्या, की मी ती तयारी कशी केली लाईव्हची. पण लाईव्ह मी दुपारी 3 वाजता येईल. ओके, तर त्याच्यामध्ये येऊन 15 मिनिटामध्ये आपण जस्ट 5 वडापाव असतील ते मी संपवणार आहे, त्याच्यासोबत 20 मिरच्या, प्रॉपर मिरच्या, असं नाही की एक मोठी मिरची एक छोटी मिरची वगैरे, प्रॉपर ॲटलीस्ट एवढी तरी म्हणजे प्रॉपर अशी वाटली पाहिजे की हा मिरची खाल्ल्यासारखा. तर 20 मिरच्या 5 वडापावचा चॅलेंजिंग लाईव्ह स्ट्रीम उद्या दुपारी 3 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुमच्याकडे पण असेल काही चॅलेंज मला देण्यासारखं तर फील फ्री, किंवा कोणत्या टॉपिकवर बोलायचं असेल तर फील फ्री, मला कमेंट करा. आपण लाईव्हवरती जमलंच काही टॉपिकवरती बोलायचं असेल ना फ्रेंड्स, तर मी दर दिवशी लाईव्ह येईल दुपारी 3 वाजता. तुमच्याकडून जसा प्रतिसाद असेल किंवा तुमचं तसं म्हणणं असेल की लाईव्ह येऊ, माझ्याकडे बोलायला तर खूप काय, बस कधी बोलायचं चालू करू एवढंच आहे. Thank you so much इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी. भेटू आपण लवकर उद्या सकाळी. Take care, bye bye, enjoy your night, enjoy your evening.